जिल्ह्यातील राज्य व राष्ट्रीय महामार्गावरील अपघातात दररोज सरासरी दोघांचा मृत्यू होतोय. विशेष म्हणजे माळशिरस, सांगोला, मंगळवेढा, करकंब, पंढरपूर शहर, सोलापूर शहर, अक्कलकोट दक्षिण सोलापूर तालुका, अक्कलकोट दक्षिण सोलापूर तालुका या 8 पोलीस ठाण्यांच्या हद्दीत अपघात व अपघाती मृत्यू कमी झाले आहेत. तरी देखील 1 जानेवारी ते 31 डिसेंबर 2024 या एका वर्षात जिल्ह्यातील रस्ते अपघातात तब्बल 774 जणांचा जीव गेल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. सोलापूर जिल्ह्यातून सोलापूर हैदराबाद, सोलापूर विजयपूर, सोलापूर सांगली, सोलापूर तुळजापूर, सोलापूर पुणे असे महामार्ग गेले आहेत. वाहनांचा वेग अमर्याद असून लेन कटिंगचा नियम पाळला जात नाही. विरुद्ध दिशेने ये जा करणारी वाहने सुसाट असताना देखील महामार्गावरील दुभाजक तोडून दुचाकीस्वार शॉर्टकट मारतात. मद्यपान करून वाहने चालविणे, हेल्मेट व सीट बेल्टचा पत्ता नाही, क्षमतेपेक्षा अधिक प्रवासी व मालाची वाहतूक, अल्पवयीन मुलांच्या हाती वाहने अशा एक ना अनेक बेशिस्तपणाची उदाहरणे महामार्गावर पाहायला मिळतात. अपघात प्रवण ठिकाणांवर कायमस्वरूपी उपाययोजना नाहीत. अपघाताची शक्यता असलेल्या ब्रिजवर पुरेशा विजेची सोय नाही, अशी वस्तुस्थिती आहे. काही दिवसांपूर्वी रस्ता सुरक्षा समितीने जिल्ह्यातील 13 अपघात प्रवण ठिकाणांची पाहणी करून त्याचा अहवाल तयार करण्यात आलाय. मात्र त्या संदर्भात ठोस असे काहीच झाले नाही. जिल्ह्यातील 25 आणि सोलापूर शहरातील 7 पोलीस ठाण्यांतर्गत दरवर्षी अपघात व अपघाती मृत्यूच्या नोंदी होतात. पण 2024 या वर्षात करमाळा, मंद्रुप, वळसंग, कुर्डवाडी, टेंभुर्णी व वेळापूर या 6 पोलीस ठाण्यांतर्गत अपघात व अपघाती मृत्यू वाढल्याचे समोर आले आहे. ग्रामीणच्या हद्दीत अपघात व अपघाती मृत्यू वाढलेले असताना देखील पोलीस प्रमुखांकडून गांभीर्याने लक्ष दिले जात नाही, हे विशेष. आतभट्टी दारू निर्मिती व विक्रीच्या बाबतीतही अशीच. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार परिवहन आयुक्तांनी स्वतंत्र परिपत्रक काढून सर्व शासकीय निमशासकीय दुचाकीस्वार कर्मचाऱ्यांसाठी हेल्मेट सक्तीचे निर्देश दिले. मात्र अजूनही पोलिसांसह बहुतेक शासकीय कार्यालयांमधील दुचाकीस्वार कर्मचारी विना हेल्मेटच येतात, अशी वस्तुस्थिती आहे.